नमस्कार. सुखी जीवनाचे मित्र हा विषय आपण पाहत आहोत. आपण सुखी जीवनाचे मित्र कोणते हे आपण अभ्यासत आहोत, पाहत आहोत. आपण पहिल्या भागामध्ये मेहनत, माणुसकी, मनसुंदरता, स्वच्छता, चांगले विचार, सत्यता, आवड व गोडी, जिद्द व चिकाटी, इच्छा व तयारी, संयम व सहनशीलता, प्रगल्भ आत्मविश्वास, धैर्य आणि धाडस याद्वारे सुखी जीवन कसे होते, सुखी जीवन कसे बनते हे आपण पाहिले. तर दुसऱ्या भागामध्ये आपण शिस्त, ज्ञान, प्रेम, संघर्ष, आदर याच्याद्वारे जीवन सुखी कसं होते हे सुद्धा आपण पाहिले. तर आता आपण तिसऱ्या भागामध्ये दया, सहानुभूती, दयाळूपणा, आपुलकी, माया, कनवाळूपणा आणि उदारता हा एक, तसेच प्रसन्नता, प्रेमळपणा, दुरदृष्टी आणि काळजी याच्याद्वारे सुद्धा जीवन कसे सुखी होते, कसे आनंदी होते हे आपण पाहणार आहोत. हे सुद्धा सुखी जीवनाचे मित्र आहे, हे आपण आता पाहणार आहोत. तर आपला पहिला आहे दया, सहानुभूती, दयाळूपणा, आपुलकी, माया, कनवाळूपणा, उदारता. सुखी जीवन होण्यासाठी, आनंदी जीवन होण्यासाठी, रंगमय सुखमय जीवन होण्यासाठी आपल्यामध्ये, प्रत्येक माणसामध्ये, सर्वांमध्ये दया, सहानुभूती, कनवाळूपणा, दयाळूपणा, आपुलकी, माया, उदारता असली पाहिजे. प्रत्येकाचं मन हे उदार असलं पाहिजे, दयाशील असलं पाहिजे, करुणाशील असलं पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल, इतरांबद्दल कनवाळूपणा असला पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे, उदारता असली पाहिजे. प्रत्येकाने दुसऱ्याबद्दल सहानुभूती दाखवली पाहिजे. नुसती सहानुभूती दाखवू नये, तर त्याला मदतसुद्धा केली पाहिजे. वर वर सहानुभूती करून उपयोग नाही, या वरवरून आपुलकी दाखवून उपयोग नाही, तर त्याला मदतसुद्धा केली पाहिजे, त्याला सहकार्य केलं पाहिजे, त्याच्या कामीसुद्धा आलं पाहिजे, त्याच्या उपयोगीसुद्धा आलं पाहिजे. म्हणून प्रत्येक माणसाच्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल आदर असलाच पाहिजे, पण दया, सहानुभूती, दयाळूपणा, आपुलकी, माया, कनवळपणा, उदारता असली पाहिजे. दया हा एक दया करणे म्हणजे दया करणे हा एक धर्म आहे. म्हणजे दुसऱ्या प्राणीमात्रावर असो या इतर व्यक्तीवर असो या निसर्गावर असो, प्रेम करणे हे सुद्धा उद्दिष्ट चांगलं असलं पाहिजे. तसेच दुसऱ्यांबद्दल दया दाखवणे, प्राणीमात्रांची दया करणे, इतर व्यक्तींची दया करणे, इतरांना मदत करणे, सहकार्य करणे, त्यांच्याबद्दल आपुलकी दाखवणे हे सुद्धा चांगल्या माणसाचं उदाहरण आहे, चांगल्या व्यक्तीचं उदाहरण आहे. म्हणून इतरांना मदत करा, इतरांविषयी तुमचं मन पिघळलं पाहिजे. जे दुर्बल आहेत, जे अशक्त आहेत, जे कमजोर आहेत, जे असहाय्य आहेत, जे अपंग आहेत, जे मजबूर आहेत, अशा लोकांना तुम्ही मदत केली पाहिजे. अशा लोकांना तुम्ही दया दाखवली पाहिजे. अशा लोकांसोबत उदारतेने वागलं पाहिजे. अशा लोकांना कनवळपणाने वागवलं पाहिजे. अशा लोकांना उदारता दाखवली पाहिजे. अशा लोकांविषयी तुमच्या मनात आपुलकी असली पाहिजे, आदर असला पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे, दया असली पाहिजे आणि अशा लोकांची तुम्ही माया केली पाहिजे. तरच तुमच्या जीवनाचा उद्धार होईल, तुमच्या जीवनाचं सार्थक होईल आणि तुमचं जीवन सुखाने, आनंदाने, समृद्धीने भरगच्च होईल. म्हणून दुसऱ्याबद्दल तुम्ही कपट न ठेवता, दुसऱ्यांचा तिरस्कार न करता, दुसऱ्यावर वाईट डोळा न ठेवता, अहंकार न ठेवता, दुसऱ्याच्या परिस्थितीवर, स्थितीवर न हसता, दुसऱ्यांची टिंगलटवाळी न करता, त्यांची हसी मजाक न उडवता, त्यांना जर तुम्ही मदत केली, त्यांना जर तुम्ही दया दाखवली, सहानुभूती दाखवली, त्यांच्यासोबत आपुलकीने वागले, त्यांच्यावर माया केली, त्यांच्यासोबत उदारतेने वागले, तर तुमचं मन प्रसन्न होईल, तुमची छाती अभिमानानं फुगेल, तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटेल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल. तुम्हाला मी एक चांगलं कार्य केलं याबद्दल तुम्हाला तुमच्या स्वतःचा अभिमान वाटेल आणि तसेच नव्हे तर इतरांना सुद्धा तुमचा अभिमान वाटेल, तुमचं नाव गाजेल, तुमचं सर्वत्र नाव होईल, तुमची कीर्ती होईल आणि तुमचं जीवन सुंदर, रंगमय, सुखी होईल. म्हणून जे लोक अशक्त आहेत, दुर्बल आहेत, मजबूर आहेत, अपंग आहेत, परिस्थितीला स्थितीला कंटाळलेले आहेत, खूप मजबूर झालेले आहेत, अशा लोकांना मदत करणे, त्यांच्या मदतीला धावून जाणे, त्यांच्यासोबत प्रेमाने व्यवहार करणे, त्यांच्यासोबत उदारतेने वागणे, त्यांच्यावर माया करणे, त्यांना आपुलकी दाखवणे, त्यांना माया ममतेने गोंजारणे, उदारता ठेवून त्यांच्यासोबत चांगलं वागणे, कनवाळूपणा ठेवून त्यांच्यासोबत चांगला व्यवहार करणे हे आवश्यक आहे आणि हे गरजेचं आहे. म्हणून तुम्ही इतरांसोबत प्रेमाने चांगल्या रीतीने वागा, दुसऱ्याचंही जीवन सुंदर व्हावे, दुसऱ्यांनाही चांगल्या रीतीने जगता यावे, दुसऱ्यांनाही या मिळालेल्या जीवनाचा आस्वाद घेता यावा, सदुपयोग करता यावा, त्यांचाही मान वाढावा, त्यांचाही मोठेपणा वाढावा, त्यांनाही शिकता यावं, त्यांनाही शिक्षण घेता यावे, त्यांनाही हे जीवन बघता यावं, असा विचार करून त्यांच्या मदतीला धावून जाणे हे एक कर्तव्य आहे. आणि या तुमचंच कल्याण आहे, तुमचंच हित आहे, समाजाचं हित आहे, देशाचं हित आहे आणि तुमच्या सुखी जीवन होण्याचं हे एक चांगलं उद्दिष्ट आहे. म्हणून तुमचं जीवन सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी तुम्हाला दया, आपुलकी, सहानुभूती, माया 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 तसेच कनवाळूपणा, उदारता, दयाळूपणा ठेवावा लागतो.
तर तुमच्या हे मनामध्ये असले पाहिजे. तुमच्या मनात कपट असू नये, तुमच्या मनात अहंकार असू नये, तुमच्या मनात इतरांबद्दल द्वेष असू नये, तिरस्कार असू नये, कठोरता असू नये, क्रूरपणा असू नये. तर तुमच्या मनात दया, सहानुभूती, दयाळूपणा, आपुलकी, माया, कनवाळूपणा, उदारता असली पाहिजे. त्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल, सुंदर होईल, चांगलं होईल आणि तुमचं जीवन सुंदर बनेल, चांगलं बनेल, उत्कृष्ट होईल आणि तुमच्या जीवनाचा उद्धार होईल. म्हणून इतरांबद्दल दया दाखवा, इतरांबद्दल सहानुभूती दाखवा, इतरांवर माया करा, इतरांना मदत करा, इतरांना मदत करा, त्यांच्यासोबत प्रेमाने व्यवहार करा, त्यांच्यासोबत उदारतेने वागवा, त्यांच्यासोबत कनवाळूपणाने वागा. अशा प्रकारे हे जे रत्न आहे, हे दया, सहानुभूती, दयाळूपणा, आपुलकी, माया, कनवाळूपणा, उदारता या रत्नामुळेच तुमचं जीवन सुखी होईल, चांगलं होईल. आणि हेच तुमच्या जीवनाचे, सुखी जीवनाचे, चांगल्या जीवनाचे, सुंदर जीवनाचे हे तुमचे मित्र आहेत. आता पुढचा मुद्दा म्हणजे प्रसन्नता. प्रसन्नता हे सुद्धा तुमच्या सुखी जीवनाचं रत्न आहे, तुमच्या सुखी जीवनाचा मित्र आहे. कारण जर तुम्ही सतत दुखी राहसाल, सतत नाराज राहसाल, सतत तुम्ही जर चिंतेत असाल, चेहऱ्यावर जर सतत तुम्ही नाराजी ठेवसाल तर तुमचं जीवन सुखी होणार नाही, तुमचं जीवन आनंदी होणार नाही. उलट तुमची तब्येत बिघडून जाईल, तुमच्या मनावर विपरीत परिणाम होईल, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल, याबरोबरच तुमचं जीवनसुद्धा नरक बनून जाईल. म्हणून कोणतंही दुःख असो, संकट असो, अडचण असो, समस्या असो, त्यास न भयभीत होता, खचून न जाता, त्यास आवडगोडीने, आत्मविश्वासाने, जिद्दी चिकाटीने, इच्छा तयारीने हे संकट सोडवायला पाहिजे, दूर करायला पाहिजे आणि चेहऱ्यावर आनंद यायला पाहिजे. म्हणून चेहऱ्यावर नाराजी न ठेवता, दुःख न ठेवता प्रसन्न राहा, प्रसन्नतेने राहा, आनंदाने राहा. कोणतंही कारण घडलं असेल, काही कारण घडलं असेल तर चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवा, तेज ठेवा आणि सुखी जीवन जगा. कारण सतत दुखी राहिलं, सतत नाराज राहिलं तर तुमचीच प्रकृती बिघडून जाईल आणि तुमच्या जीवनाचा सत्यानाश होईल.
म्हणून चेहऱ्यावरची प्रसन्नता तुमच्या आरोग्याला चांगलं करते, तुमचं आरोग्य चांगलं सुधारते, तुमची प्रकृती चांगली सुधारते. आणि तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता राहिली, तुमचं मन प्रसन्न राहिलं तर कामं चांगले होतात, वाईट विचार मनात येत नसतात, वाईट विचार मनात येत नाही, तुमचं ज्ञान वाढते आणि तुमचे कामं सुरळीत चांगले होतात. परंतु जर तुम्ही मनामध्ये कपट ठेवलं, चेहऱ्यावर नाराजगी ठेवली, अप्रसन्नता ठेवली तर तुमचं जीवन सुखी होणार नाही, चांगलं होणार नाही आणि तुमचे कामही चांगले होणार नाही, कामही सुरळीत होणार नाही, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल, तुमची प्रकृती बिघडून जाईल आणि तुमचं जीवन नरक बनून जाईल. म्हणून प्रसन्न राहा, चांगलं राहा, व्यवस्थित वागा, खऱ्याने वागा, चांगलं वागा आणि चांगली कृती करा. चांगली कृती करसाल तर चेहऱ्यावर ऑटोमॅटिक तुमच्या प्रसन्नता येईल, आनंद येईल. कारण कष्टांचा आणि मेहनतीचा आनंद हे काय वेगळाच असतो. कष्ट करा, मेहनत करा, कष्ट करा, मेहनत करा, चांगलं वागा, इमानदारीने वागा, प्रामाणिकतेने वागा, माणुसकी ठेवून वागा, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, छान वागा. तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता येईल, टवटवी येईल, तेज येईल, तुमचं मन प्रसन्न राहील, तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि तुमच्या मनात सुद्धा चांगले विचार येतील, तुमची कामंसुद्धा चांगली होतील, तुम्हाला यशसुद्धा भरगच्च लाभेल, तुमचं जीवनसुद्धा सुंदर, रंगमय आणि चांगलं होईल. म्हणून चेहऱ्यावरची प्रसन्नता नष्ट होऊ देऊ नका. या चेहऱ्यावरची प्रसन्नता कायम ठेवण्यासाठी तुम्हाला चांगलं कामे करावं लागतील, आपलं कर्तव्य पार पडावे लागेल आणि चांगले गुणसुद्धा ठेवावे लागेल. म्हणून प्रसन्नता हे सुखी जीवनाचा मित्र आहे. तसंच आता पुढचा मुद्दा प्रेमळपणा. प्रसन्नतेप्रमाणेच प्रेमळपणा ठेवा. प्रेमळपणा असलाच पाहिजे. प्रेमळपणा असेल तरही जीवन सुंदर होतं, सुखी होतं. एखाद्या व्यक्तीबद्दल, प्राणीमात्राबद्दल, निसर्गाबद्दल, एखाद्या वस्तूबद्दल, कोणत्याही आणि कशाबद्दलही प्रेमळपणा ठेवा, प्रेम ठेवा.
तुमचं एखादं नुकसान झालं असेल, तुम्हाला जर एखादं संकट आलं असेल, अडचण आली असेल, समस्या आली असेल, या काय जरी झाल्या असेल तरी तिरस्कारच्या भावनेने बघू नका, क्रोधाच्या रागाच्या भावनेने त्या वस्तूकडे पाहू नका आणि राग आणि क्रोधाच्या भरात, तिरस्कारच्या भरात असं वाईट काम करू नका. कोणतेही वाईट काम करू नका. सत्य परिस्थिती जाणून घ्या, काय झाले ते नेमकं समजून घ्या आणि कशामुळं आपलं नुकसान झालं, कशामुळं आपल्याला अपयश आलं, कशामुळे हे प्रकरण घडलं, कशामुळे ही घटना घडली हे समजून घ्या, सवरून घ्या आणि घडलेल्या चुका, झालेल्या चुका त्या दुरुस्त करून घ्या. तुमच्या हातून झाल्या असतील या पुढच्या हातून झाल्या असतील त्यालाही समजून सांगा, पद्धतशीरने प्रेमाने समजून सांगा. तुम्हीही प्रेमळपणाने वागा, त्याला समजून सांगा, तुमच्याही चुका सुधारा आणि त्यालाही समजून सांगा. पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे हे प्रकरण हाताळा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल आणि ज्या घटना घडायच्या त्या घडणार नाही, वाईट काय होणार नाही, सत्यानाश होणार नाही, जीवनाचा सत्यानाश होणार नाही. कारण मनुष्य रागाच्या भरात, क्रोधाच्या भरात भान न ठेवता अशा काही चुका करतो, अशा काही गोष्टी करतो, त्याच्यामुळे त्याचं जीवन नरक बनतं. मग त्याला पश्चातापाच्या आगीत जळल्याशिवाय पर्याय नसतो. त्याला जिंदगीभर, जीवनभर पश्चाताप करावा लागतो. म्हणून अशी वेळ येऊ नये म्हणून त्याच्या अगोदरच व्यवस्थितपणे जर वागलं, पद्धतशीरपणे जर वागलं तर जीवन चांगलं होईल, रंगमय होईल. म्हणून प्रेमळपणा ठेवा. प्रेमानं कोणतीही गोष्ट शक्य होते, म्हणून प्रेमळपणा ठेवा. दुसऱ्यांबद्दल, सगळ्या सर्वांबद्दल प्रेमळपणा ठेवा. प्रेमाने वागा, प्रेमाने जग जिंका. म्हणून प्रेमळपणा ठेवणं आवश्यक आहे. प्रेमळपणा सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. पुढचा आहे दुरदृष्टी. तर दुरदृष्टी हा एक सुखी जीवनाचा मित्र आहे आणि एक चांगला गुण आहे. दूरदृष्टी असणे आवश्यक आहे. आपण एखादे काम करताना याचा परिणाम पुढे काय होईल, कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर, कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर पुढे काय होईल, याचे परिणाम काय होतील, हे कार्य चांगलं आहे का, आपण जे निर्णय घेतो ते योग्य आहे का, याचे पुढे आपल्याला काय परिणाम भोगावे लागतील, याचा परिणाम काय होईल, त्या रिझल्ट काय येईल, याचा तुम्ही विचार करा. म्हणजे तुम्ही दूरदृष्टी ठेवा. काय ठेवा? दूरदृष्टी ठेवा. आपण जर असं केलं, आपण जर असं वागलो, आपण जर असा निर्णय घेतला तर याचे परिणाम पुढे काय होतील याची तुम्ही दूरदृष्टी ठेवा, याची तुम्ही जाणीव ठेवा. आणि जर तुम्ही याची जाणीव ठेवली, जर तुम्ही दूरदृष्टी ठेवली तर ज्या वाईट घटना घडणार असतील त्या होणार नाही, घडणार नाही आणि तुमचं जीवन दुःखी बनणार नाही. म्हणून कोणतंही कार्य, कोणताही निर्णय या काही करण्याच्या अगोदर दूरदृष्टी ठेवा, त्याचा विचार करा, त्याच्या परिणामाचा विचार करा, त्या पुढे घडणाऱ्या घटनांचा विचार करा, पुढे येणाऱ्या परिस्थितीचा, स्थितीचा विचार करा. म्हणून कार्य करत असताना, कोणतंही काम करत असताना आधी पुढे घडणाऱ्या परिणामाचा, स्थितीचा, परिस्थितीचा विचार करा. म्हणून दूरदृष्टी ठेवा. दूरदृष्टी असणे आवश्यक आहे. एखादा निर्णय आपण सहज घेतो, एखादं कार्य चांगल्या वाईट गोष्टीचा विचार न करता आपण लगेच करतो, लगेच करायला जातो. मग ते आपण विचार करीत नाही हे वाईट आहे की चांगलं आहे, आपण सरळ करतो. आपण ते कार्य विचार न करता करतो, परंतु नंतर मात्र त्याची विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. जास्तीत जास्त आपल्या संकट येतं आपल्यावर आणि मग नंतर विचार करून उपयोग नसतो, नंतर पश्चाताप करून उपयोग नसतो. म्हणून कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर, कोणतीही योजना राबवण्याच्या अगोदर, कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर, या काहीही ठरवण्याच्या अगोदर, या काहीही कोणतेही कसलेही करण्याच्या अगोदर त्या होणाऱ्या परिणामाचा, त्या होणाऱ्या परिस्थितीचा, येणाऱ्या परिस्थितीचा, भविष्य काळात घडणाऱ्या घटनांचा थोडा विचार करा आणि विचार करून नंतर निर्णय घ्या. म्हणजे आधी दूरदृष्टी ठेवा. दूरदृष्टी असणे आवश्यक आहे. दूरदृष्टी असाल तर तुम्ही तुमचं काम नियोजनपूर्वक योग्य रीतीने करसाल, चांगल्या रीतीने पार पाडसाल, तुम्हाला कोणतंही नुकसान होणार नाही, तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार नाही. म्हणून दूरदृष्टी असणे आवश्यक आहे. म्हणून पुढे घडणाऱ्या घटना, पुढे घडणारे परिणाम येणारी परिस्थिती, येणारी स्थिती याचा तुम्ही आधी विचार करा, दूरदृष्टी ठेवा, चांगल्या रीतीने वागा. दूरदृष्टीसुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. अशा प्रकारे पुढचं आहे काळजी. आता निष्काळजीपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. तर काळजी घेणे म्हणजे केअर करणे, काळजी घेणे हे सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून आपण काळजी घ्यावी, स्वतःच्या शरीराची काळजी घ्यावी, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कारण स्वतःचं आरोग्य नीट तर तुम्ही नीट, सर्व नीट. कारण स्वतः तुम्ही चांगले धडधाकड, स्वतः तुमचं शरीर चांगलं, स्वतः तुमचं मन चांगलं, स्वतः तुमचं जर आपलं आरोग्य चांगलं तर तुम्ही चांगले राहसाल आणि कार्य चांगलं करसाल आणि इतरांसोबत चांगलं वागसाल. म्हणून स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. तसेच हे झालं स्वतःपुरतं, परंतु इतरांची काळजी घ्या. इतरांचंही नुकसान होऊ नये, आपल्या देशाचंही नुकसान होऊ नये, समाजाचंही नुकसान होऊ नये, आपल्या बंधूचंही नुकसान होऊ नये, आपल्या नातलगांचंही नुकसान होऊ नये, कोणाचंच नुकसान होऊ नये, याची सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना केअर करणे, काळजी घेणे आवश्यक आहे. कोणतंही कार्य करत असताना, कोणतीही योजना राबवत असताना, कोणताही निर्णय घेत असताना या काही करत असताना केअर करणे आवश्यक आहे. आपल्या निर्णय घेतल्यामुळे या आपल्या कार्य करण्यामुळे या आपली एखादी योजना राबवल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही, कोणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही, कोणाचा सत्यानाश होणार नाही, याची केअर करणे आवश्यक आहे, याची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो, प्रत्येक बाबीचा विचार करावा लागतो. म्हणून आपल्याकडून कोणाचं नुकसान होऊ नये, आपल्याकडून कोणाचं जीवन दुःखी होऊ नये, आपल्याकडून कोणाचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये, कोणावर विपरीत परिस्थिती येऊ नये, याचा विचार करावा लागतो. म्हणूनच स्वतःच्या काळजीबरोबरच इतरांची काळजी घ्या, सर्वांची काळजी घ्या.
काळजी हा सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून तुम्ही जर इतरांची काळजी घेतली, सर्वांची काळजी घेऊन तुमचं कार्य केलं, तुमची योजना राबवली, तुमचा निर्णय घेतला तर तुम्हाला दुःखी जीवन येणार नाही, संकट येणार नाही, अडचण येणार नाही, समस्या येणार नाही, तुमचं जीवन दुःखी होणार नाही. तर उलट तुमचं जीवन सुखी होईल, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकल, तुमचं मन प्रसन्न होईल, तुमचं स्वागत होईल, समाजात जगात सर्वत्र तुमचं स्वागत होईल आणि तुमचं जीवन रंगमय होईल, सुखद होईल. म्हणून काही करण्या अगोदर, कोणताही निर्णय घेण्या अगोदर, कोणती योजना राबवण्याच्या अगोदर, कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर तुम्ही काय करा, विचार करा आणि इतरांची केअर करा, सर्वांची केअर करा, समाजाची केअर करा, देशांची केअर करा. काही करण्याच्या अगोदर केअर करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे स्वतःची सुद्धा, इतरांची सुद्धा. म्हणून कोणत्याही काही करण्याच्या अगोदर तुम्ही केअर करणे आवश्यक आहे, काळजी घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे काळजी सुद्धा हा सुखी जीवनाचा मित्र आहे. अशा प्रकारे आपण दया, सहानुभूती, दयाळूपणा, आपुलकी, माया, कनवाळूपणा, उदारता हा एक आणि प्रसन्नता, प्रेमळपणा, दूरदृष्टी, काळजी हे सुखी जीवनाचे मित्र आहेत, सुखी जीवनाचे अलंकार आहेत, सुखी जीवनाचे दागिने आहेत, सुखी जीवनाचे रत्न आहेत. हे आपण पाहिलं. तर आता पुढच्या भागामध्ये म्हणजे चौथ्या भागामध्ये आपण पुढील मुद्द्याद्वारे आपण समजून घेऊ यामुळे सुखी जीवन कसे होते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.